नमस्कार मंडळी, श्री swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस हा नवीन वर्षातील पहिला मकर संक्रांतीचा सण आहे. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचे अधिकच उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, हळदी कुंकू करतात, तसेच आपल्या हातामध्ये नवीन बांगड्या देखील भरत असतात. तर अशा प्रकारे महिलांमध्ये हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तसेच संक्रांतीच्या दिवशी जुने रुसवे फुगवे विसरून तिळगुळ देऊन नात्यांमध्ये गोडवा सुद्धा वाढवला जातो. जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावर्षी पंधरा जानेवारी म्हणजे सोमवारी हा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी अशा काही चुका आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. या चुका जर आपण केल्या तर कळत नकळत आपल्याकडून काही पापही घडली जातात. यासाठी आपल्याला या चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. या चुका नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही, म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजेच जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रत्येक मकर संक्रांतीच्या वेळी काळ्या रंगाची साडीही परिधान करत असतो. संक्रांतीच्या दिवशी काळी साडी घालायला अतिशय महत्त्व दिलं जातं, परंतु आपल्याला यावर्षी चुकूनही काळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही किंवा काळ्या रंगाचे कपडे सुद्धा आपल्याला परिधान करायचे नाही. प्रत्येक वर्षी जी संक्रांत येत असते ती कोणता ना कोणता रंग घेऊन येत असते. यावर्षी ही संक्रांत जी आहे ती काळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करायचे नाही. त्यासोबतच पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे ती सुद्धा आपल्याला परिधान करायची नाही. यानंतर बऱ्याच स्त्रिया संक्रांतीला बांगड्या भरत असतात, तर आपल्याला बांगड्या भरताना हिरव्या रंगाच्याच बांगड्या भरायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या सौभाग्याचं लेणं मानलं जातं. जरी आपण इतर वेळेस इतर रंगाच्या बांगड्या भरत असू, परंतु संक्रांतीच्या वेळेस आपल्याला आवर्जून हिरव्या रंगाच्याच बांगड्या भरायच्या आहेत. तसेच बांगड्या भरताना आपल्याला दोन्ही हातामध्ये सेम बांगड्या भरायच्या नाही. जर तुम्ही एका हातामध्ये सहा बांगड्या भरल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या भरायच्या आहेत, परंतु दोन्ही हातामध्ये सारख्या बांगड्या आपल्याला चुकूनही भरायच्या नाही. तसेच आपल्याला संक्रांतीच्या दिवशी उपद्रवी अन्नाचं सेवन करायचं नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा आणि लसूण वर्ज्य आहे. या दिवशी आपल्याला मांसाहार सुद्धा करायचा नाही. तसेच आपल्याला इतरांशी वाईट बोलायचं नाही, कारण असं म्हटलं जातं की मकर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाबद्दल चुकीचे शब्द हे वापरू नये. असं केल्याने आपल्याला काही दोष आणि पाप सुद्धा लागतं.
यानंतर ही गोष्ट तुम्हाला आवर्जून टाळायची आहे, ती म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पाने तोडायची नाही. तर तुम्हाला असे वाटेल की रविवार नाही, एकादशी नाही, तर तुळशीची पाने का तोडायची नाही? तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पाने ही तोडली जात नाही. फक्त तुळसच नाही तर इतर झाडांची पाने तोडली जात नाही. या दिवशी पाने तोडली तर ती अशुभ मानली जातात. त्याचबरोबर त्या दिवशी आपल्याला दारू, सिगारेट टाळायचे आहे. तसेच जास्त मसालेदार पदार्थ यांचं सेवन करायचं नाही. तसेच आपल्याला या दिवशी स्नान केल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं अन्न हे सेवन करायचं नाही. आंघोळ केल्यानंतर आपल्याला अन्न हे घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी आवर्जून पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करायचं आहे, ज्यामुळे आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता, काही दोष, नकळत झालेल्या चुका यातून आपली मुक्तता होईल. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं काळं तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. यामुळे पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. तसेच आणखी एक महत्त्वाची चूक टाळायची आहे. जर तुमच्या घरी मकर संक्रांतीच्या दिवशी कुणी भिकारी साधू आले तर त्यांना तुमच्या यथाशक्तीने जे काही शक्य होईल ते त्यांना मदत करायची आहे. या दिवशी दान करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही काळ्या तिळाचं दान करू शकता. तसेच आपल्या घरात एखादी सौभाग्यवती स्त्री आली तर तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय तिला पाठवायचं नाही, कारण संक्रांत म्हटलं तर हळदी कुंकू, तिळगुळ याला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.